नमस्कार, मी वैशाली आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे उन्हाळी वाळवणातील सांडगे ही रेसिपी. महाराष्ट्रीय उन्हाळ कामातील सर्वांचा आवडता पदार्थ म्हणजे सांडगे. आमच्याकडे तर सोलापूर भागात आमरस थाळी म्हटलं की सांडग्यांची भाजी हे समीकरण अगदी ठरलेलं असतं. इथे आज आपण दीड किलोच्या प्रमाणात सांडगे बनवणार आहोत. त्यासाठी लागणारा मसाला देखील मी घरी कसा बनवायचा हे सांगितलेलं आहे. तर इथं हे सांडगे घातलेले पाहून तुम्हाला असं वाटत असेल एवढे नाजूक सांडगे हाताने घातलेत, पण इथं आपण हाताने घातलेले नाहीयेत. तर इथं मी एक तुम्हाला ट्रिक दिलेली आहे, तर ती वापरून आपण हे सांडगे बनवलेले आहेत. मिश्र डाळींचे सांडगे आपण बनवतोय, तर त्याकरता इथं मी तीन डाळी घेतल्यात. दोनशे पन्नास ग्रॅम घेतली हरभरा डाळ, दोनशे पन्नास ग्रॅम मूग डाळ आणि घेतलेली आहे एक किलो मटकीची डाळ. तर तीनही डाळी मी व्यवस्थित निवडून वगैरे घेतलेल्या आहेत. निवडून घेतलेल्या या तीनही डाळी आता मिक्स करून घ्यायच्या. डाळी मिक्स करून घेतल्यानंतर एका भांड्यात काढलेत मी. आता याच्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि तीन ते चार वेळा डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्या. डाळींमधलं पाणी नितळ झालं म्हणजे डाळी स्वच्छ धुवून निघल्या असं समजायचं. धुवून घेतलेल्या डाळी मी एका मोठ्या घमेल्यामध्ये काढल्यात आणि आता या डाळींमध्ये भरपूर पाणी घातले. ह्या डाळी आपण भिजवून घेणार आहोत. तर तीन तासांसाठी आपण या डाळींना भिजवून घ्यायचं आहे. डाळ खूप जास्त भिजवायची नाही. खूप जास्त भिजवलेल्या डाळींचे सांडगे अजिबात चव देत नाहीत. डाळींवरती मी झाकण घालून ठेवले. तीन तासांनी आपण बघूया. तीन तासांपूर्वी आपण या डाळी भिजायला घातल्या होत्या आणि आता त्या भिजल्या असतील तर काय करायचं, एखादा कण घ्यायचा डाळीचा आणि नखाने दाबून बघायचं. अशा प्रकारे तो सहज तटकन तुटला की समजायचं डाळ भिजली म्हणून. याच्यापेक्षा जास्त भिजवायचं नाही आणि या डाळींमधलं सगळं पाणी काढून घ्यायचंय. तर पुरणाच्या चाळणीमध्ये घालून या डाळी मी निथळून घेते. डाळी निथळतायत तोपर्यंत आपण सांडग्यांसाठी मसाला बनवूया. तर दीड किलोच्या प्रमाणासाठी इथं मी मसाला कसा बनवायचा ते सांगते. तर त्यासाठी मी इथं घेतलेले आहेत वीस ग्रॅम धणे आणि चमच्याने म्हणाल तर ते पाच चमचे आहेत आणि ज्या चमच्याने मी मोजले तो हा चमचा आहे. जिरे घेतलेत पंधरा ग्रॅम आणि चमच्याने म्हणाल तर दोन चमचे. आणि तिखटासाठी मी इथं वापरते लवंगी मिरच्या. तर पंधरा ग्रॅम लवंगी मिरच्या मी इथं घेतल्यात आणि नगाने म्हणाल तर त्या सतरा आहेत. याच्याऐवजी तुम्ही मिरची पावडरसुद्धा वापरू शकता. तर पोहे खाण्याच्या चमच्याने अर्धा चमचा हळद घालायची. तीस ग्रॅम घेतलेला आहे बारीक मीठ. तर मीठ आपण नंतर सुद्धा घालू शकतो, पण आत्ता मी घातले कारण हे सगळं साहित्य मिठासोबत व्यवस्थित बारीक होईल, त्यामुळे गरज पडली तर आपण नंतर सुद्धा मीठ घालणार आहोत. अर्धा छोटा चमचा हिंग. शक्य तितकं हे सगळं साहित्य बारीक करून घ्यायचं. तर मसाला इथं बारीक करून घेतलाय मी, पण याचं झाकण लगेच उघडायचं नाही कारण आपण याच्यामध्ये लवंगी मिरच्या घातल्या होत्या. तर झाकण थोडंसं टॅप करायचं हाताने आणि काही सेकंद थांबून नंतर झाकण उघडून बघायचं. तर इथं मी झाकण उघडते, मसाला एकदम मस्त झालेला आहे, सुगंधसुद्धा याचा खूप छान येतोय.
कोरडा मसाला एका डिशमध्ये काढलाय मी. आता मिक्सरच्या त्याच भांड्यामध्ये घालायचा आहे लसूण. तर लसूण अशा प्रकारे मी खलबत्त्यामध्ये टेचून घेतला जेणेकरून तो चांगला बारीक व्हावा. तर पंचेचाळीस लसणाच्या पाकळ्या मी इथं सोलून त्याला खलबत्त्यामध्ये घालून टेचून घेतल्या होत्या. सहा बॅडगी मिरच्या इथं तुकडे करून मी रात्रीच पाण्यात भिजायला घातले होते, तर ते या लसणासोबत बारीक करून घ्यायचे. तर याच्यातली मिरची काढून घेते मी आणि थोडंसं पाणी सुरुवातीला आपण याच्यामध्ये घालूया. पाणी मिरची आपण जेव्हा भिजायला घालतो तेव्हा खूप जास्त घालायचं नाही, नाहीतर काय होईल, आपल्याला गरज नसताना पाणी खूप होईल आणि हा जो पाण्याला छान लाल रंग आलाय ते वाया जाईल. तर याच्यातलं थोडंसं पाणी सुरुवातीला घालायचं आणि आता याला सुद्धा चांगलं बारीक वाटून घ्यायचं. तर ओला मसाला इथं वाटून झालाय आणि तुम्ही बघू शकता किती लाल बुंद मस्त कलर आलेला आहे. तर ही पद्धत वापरून हा मसाला नक्की बनवा, चवीलाही छान लागतो, शिवाय सांडग्यांना कलरही छान येईल. तर दोन्ही मसाले इथं बनवून झालेले आहेत आणि हे पाणी मिरची भिजवलेलं शिल्लक आहे ते पण तसंच ठेवायचंय, पुढे आपल्याला गरज लागेल तेव्हा त्याच्यामध्ये घालायचंय. आता आपण डाळी बारीक करून घेणार आहोत. तर डाळीमधलं सगळं पाणी मी काढून घेतलंय. अशा प्रकारे आपल्याला डाळ निथळून घ्यायची. आता बारीक कशी करायची ते बघूया. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी डाळ घालते. डाळ घालताना एक लक्षात घ्यायचं की याच्यामध्ये खूप जास्त डाळ घालायची नाही एका वेळेस, नाहीतर व्यवस्थित ती बारीक होणार नाही. तर एवढी डाळ मी इथं घेतलेली आहे बारीक करायला. तर याच्यामध्ये आता मी जे पाणी आपण शिल्लक ठेवलं होतं त्यातलं अगदी थोडंसं पाणी घालते आणि याला दरदरीत वाटून घ्यायची. खूप जास्त बारीक करायची नाही, नाहीतर सांडगे गिळगिळीत होतील. डाळ इथं बारीक करून घेतली मी आणि तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे हिला दरदरीत करायची आहे, खूप जास्त बारीक करायचं नाही. आणि डाळ अशा प्रकारे याच्यातून दळली जावी याकरता काय करायचंय, सुरुवातीला जेव्हा आपण मिक्सर चालवतोय तेव्हा तो थोडासा बंद आणि चालू करत वापरायचा आहे, म्हणजेच पल्स मोडवरती वापरायचा आहे, म्हणजे एकदमच ही डाळ बारीक होणार नाही आणि नंतर मग त्याचा अंदाज घेऊन फिरवायचं. तर पाणी न घालता मी ही डाळ वाटून घेतली. अशा प्रकारे रवाळ वाटायची. एखाद दुसरा डाळीचा कण राहिला तरी सुद्धा तो तसाच राहू द्या, काही फरक पडत नाही. डाळीमध्ये पाणी अजिबात घालू नका, शक्यतो पाणी कमीत कमी वापरा आणि मगच ही डाळ बारीक करा. खूप जास्त पाणी वापरलं ना तर सांडग्यांना हवा तसा शेप येत नाही, ते पसरट होतात. आता यावर घालूया आपण बनवून घेतलेला मसाला, ही ओली पेस्ट आणि घालूया मूठभर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. तर आता हा मसाला मी मोठ्या घमेल्यात घेऊनच मळणार आहे. हे पीठ मुद्दाम असं मी छोट्या घमेल्यात ठेवले कारण मला याचा एक छान फोटो काढायचा होता. हे मिश्रण आता मी एका मोठ्या घमेल्यामध्ये काढते. डाळ भिजवण्यासाठी जे घमेलं मी घेतलं होतं त्याच्यामध्येच आता हे मिश्रण काढते. याला व्यवस्थित मळून घ्यायचंय. तर मळायला काय खूप त्रास होत नाही कारण आपण इथं डाळी भिजवून घेतल्या होत्या आणि नंतर त्या वाटल्या होत्या. पीठ असेल तर त्याला उशीर लागतो, हे अगदी पटकन मळलं जातं. तर तुम्ही इथं बघू शकता आपल्याला हे ओलसर जाणवतंय, म्हणूनच याच्यामध्ये पाणी न घालता मळायचं, कारण डाळी भिजलेल्या असल्यामुळे त्यांनी शोषून घेतलेल्या पाण्यावरच अगदी बारीक होतं हे.
पीठ मळल्यानंतर आता मी चव घेऊन बघितले, थोडंसं मीठ कमी आहे याच्यामध्ये, तर मीठ घालते आणि पुन्हा याला चांगलं मळून घेऊया. दोन मिनिट आता फक्त याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर बघा आता पीठ मळून झाले, सांडग्यांसाठी तयार आहे आणि रंग वगैरे किती छान आले बघा तुम्ही. याच्यासाठीच मी याच्यामध्ये बॅडगी मिरची भिजवून घातली होती, तर कलर सुद्धा छान आलाय आणि शिवाय आपण लवंगी मिरची याच्यामध्ये बारीक वाटून घातल्यामुळे एकदम मस्त असे सांडगे होतात. एक ताट घेतले आणि आता सुरुवातीला ताटामध्ये मी सांडगे कसे घालायचे ते दाखवते. तर अशा प्रकारे याचं पीठ घ्यायचं, सांडगे बघा असे घालायचे, खूप जास्त मोठे घालायचे नाहीत कारण हे शिजल्यानंतर मोठे होतातच. आणि आपण जे डाळ भिजवून सांडगे करतो ना ते सांडगे खूप पटपट तुटतात आणि पिठाचे सांडगे जर थोडंसं चिकट असल्यामुळं, पीठ असल्यामुळं काय होतं त्याला थोडासा उशीर लागतो, पण हे सांडगे अगदी तोडायला पटकन तोडले जातात. तर जवळ घेऊन दाखवते, अशा प्रकारे आपल्याला हे सांडगे बनवून घ्यायचेत. तर मी आता या सुरुवातीला ताटामध्येच घालणार आहे. एक ताट भरून मी हाताने सांडगे घातलेत. आता आपण पिशवीने बघूया. तर इथं खारीची पिशवी घेतली मी आणि खारीची पिशवी असो नाहीतर कोणत्याही सामानाची पिशवी असो, अशा प्रकारे खाली पट्टी असते, तर ती आपण आता कात्रीने कापून घ्यायची. पण कापताना लक्षात घ्यायचं की पिशवी फाटणार नाही एवढी कापायची. तुम्ही एवढा जरी इथला फक्त तुकडा काढला तरी चालेल, एवढी पिशवी फाडायची पण गरज नाहीये. काय होतं, आपण जर डायरेक्ट पिशवीचा कोन करायला गेलो ना तर ही पट्टीमध्ये येते आणि त्यामुळे थोडासा शेप बिघडतो किंवा सांडगे पटकन पडत नाहीत. तर आता हे असं करायचं अशा प्रकारे आणि याला असा त्रिकोणी कट द्यायचा. एक कट खूप मोठा द्यायचा नाही, सुरुवातीला हवं तर छोटासाच द्या, नंतर सांडगे खूप मोठे पडतील याच्यातून. तर इथं तुम्ही बघू शकता अशा प्रकारे कट दिलाय मी. आता काय करायचं तर या पिशवीमध्ये मिश्रण भरायचं. तर मिश्रण भरताना काळजी काय घ्यायची की आपण ज्या बाजूला याला होल पाडलेला आहे, कट मारलेला आहे, त्याच बाजूला अशा प्रकारे पिशवी धरून इकडे भरायचं मिश्रण. आणि या पिशवीमध्ये मिश्रण भरताना सुद्धा खूप जास्त भरायचं नाही. तुम्ही बघितलं मी दोनच पळ्या भरलेला आहे. खूप जास्त भरलं ना तर आपल्याला ही पिशवी पकडता येत नाही व्यवस्थित. तर आता बघा पिशवीने सुद्धा पटकन आपल्याला सांडगे घालता येत आहेत. तर अशा प्रकारे थोडासा चमच्याने धक्का दिला की सांडग्यांचा आकार सुद्धा हाताने बनवलाय ना तसा येतोय. तर मी अशाच पद्धतीने हे सांडगे करून घेणार आहे. तर प्रेस करताना एक लक्षात घ्यायचं, जोरात प्रेस करायचं नाही. जितक्या जोरात आपण प्रेस करू ना तेवढा सांडग्याचा आकार मोठा होतोय. तर अंदाज घ्यायचा सुरुवातीला, अगदी पटकन होत आहेत. कट मारायचा कसा ते मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने सांगितले आणि तो कट मारायला जो सांगितलाय ना मी त्रिकोणी प्रकारे, त्यामुळं तर ह्या सांडग्यांना हाताने जसे आपण सांडगे पाडतो ना तसा आकार आलेला आहे अगदी. नाहीतर आपण जर कट व्यवस्थित नाही मारला ना तर त्याला गोल आकार येतो.
आठ ताटांमध्ये मी सांडगे इथं वाळायला घातलेत आणि उरलेले एका प्लास्टिकच्या कागदावर घातलेत. तर ताटांमध्ये सांडगे वाळायला घालताना ताटांना अजिबात तेल लावलं नव्हतं, त्यामुळं काय होतं सांडगे नीट होतात आणि वाळतात तर एकदम छान, शिवाय खराबही होत नाहीत. पण फक्त सांडग्यांना खालच्या साईडने थोडासा पांढरट कलर येतो. तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये सांडगे वाळवून घेतलेत आणि तुम्ही बघू शकता अगदी मस्त नाजूक झालेले आहेत आणि ताटांमध्ये घातलेले सांडगे खालच्या साईडने थोडेसे पांढरट झालेले आहेत. आपली सांडग्यांची ही रेसिपी एकदम मस्त झालेली आहे.
आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी घरचा स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.